बघा पाऊस. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये एकदा पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गावी आले आता पावसाळी मजा घ्यायला आणि थोडं घराच्या बाजूला जे काही गवत वाढलं आहे ते थोडं आता कापण्याचं काम चालू आहे. ते माणसं घेतले कामाला इथे. तर आता आलो आहे काल रात्री गावाला, म्हणजे काल आलो आहे रात्री, बसलो सकाळी पोचलो 5 वाजता. तर सकाळी माणसं आले आपल्याकडे कामाला. तर गावी आलो आहे पावसाळी मजा करायला, पण थोडं घराची का बाजूबाजूचं काम पण करायला. तर आता बघू जेवढं काय मला दाखवता येईल आता ते दाखव. सध्या आमच्याकडं तर नाणे माची स्पॉट तिकडं आपल्याला जायचं होतं, पण तो सध्या बंद केला आहे पोलिसांनी, कारण इकडनं वरती गाड्या जाऊनच देत नाहीत. तर आपल्या इकडं आजूबाजूला छोटे छोटे धबधबे आहेत, तिकडेच आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते सगळं भेटेल तुम्हाला बघायला आपल्या व्हिडिओमध्ये. पण आज सध्या आपण आज पहिलं घराच्या भोवती जे काही गवत वाढले ते पहिलं काम करून घेऊया आणि मग जसं मला टाईम भेटेल तसं मी तिकडे धबधब्यावर पण आज जाणार आहे. आज संडे पण आहे, गावातली पोरं पण आहेत आपली, त्यासोबत जाईल. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे पाठी आपलं घर आहे बघा, पूर्ण ग्रीन ग्रीन झालं बघा, पूर्ण हिरवगार मिळतो. पाठीमागे डोंगर वगैरे आहेत. असं हे मागे आहेत ते आमच्या मोरे साहेब आहेत, त्यांचं घर आहे. आणि आता हा पहिला रस्ता होता आपल्या यायला जायचा, तो आता सध्या बंद केला. इकडची एक जमीन विकली गेलेली आहे, मग आपल्याला वेगळा आता रस्ता दिला आहे, तो पण मी दाखवतो तुम्हाला रस्ता कुठून आपल्याला दिला आणि आता कसं जायचं वगैरे घरामध्ये. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. तर आपल्याला इकडनं जागा दिलेली आहे बघा, रस्ता रोड 10 फुटी रोड दिलेला आहे आपल्याला. ह्या बाजूला दुसरा आता मालक आले नवीन, पहिले दुसरे मालक होते, त्यांनी आता आम्हाला आमच्या गाड्या जाण्यासाठी, घरी जाण्यासाठी हा आम्हाला 10 फुटी रोड दिला आहे. हे राईट साईडला त्यांचे पोल आहेत, इकडे अजून एकाचे पोल आहे. आमचा मधोमध हा रस्ता गेला घरात जायला. इकडनं आपल्याला फोर व्हीलर जाण्यासाठी पण रस्ता दिला आहे 10 फुटी. पहिला अख्खा हा मालरान होता, आता तो एका दुसऱ्या माणसाने घेतलेला आहे. सध्या आमच्या देवडगावमध्ये खूप इथे जमिनीला मागणी आहेत, लोक बाहेरून येऊन इकडे जमिनी विकत घेतात आहेत. कारण इकडचा जो बघू शकता आमच्या आजूबाजूला जो त्यांचा निसर्ग वगैरे आहे, त्यासाठी सगळीकडे जमिनी वगैरे घेतात, घरं वगैरे बांधायला, फार्म हाऊस वगैरे बांधायला. तर इकडनं आपल्याला रस्ता दिला आहे, कसा दिला आहे ते मग दाखवतो, कशी जाणार गाडी वगैरे आपली. आता आपण चालत जाऊ इकडनं.
मेमध्ये आम्ही तिकडं बाजूला खुट्या मारलेल्या, पण जो मला पाहिजे होता, जेवढा पाहिजे होता रस्ता तेवढा काय भेटला नाही. पण असो, 10 फुटीने रस्ता दिला मला गाडी जाण्यापुरती, फोर व्हीलर. इकडनं असं गेलं का पुन्हा इकडे टर्न मारायचं आहे. इकडं आपण टर्न मारला, समोर आता माणसं कामाला गेली, ते कामं करतो. आता इकडनं टर्न मारायचं का, असं टर्न मारला की आपला बाजूला लेफ्टला गेट आहे. इथून डायरेक्ट फोर व्हीलर आपल्या घरामध्ये. आता मार्चमध्ये आलो होतो तेव्हा एक घराचं कंपाऊंडचं काम काही केलं होतं तारेचं, आणि आता ही त्यांनी जागा दिली 10 फूट रस्ता आपल्याला या जायला. ठीक आहे, एवढी पण चालेल आपल्याला. ते सर्व असे कामं आहेत गावाला, त्याकरता आलो आहे गावी. आणि समोर बघा निसर्ग, समोर धबधबे वगैरे चालू झालेत. हा बघा, मी तुम्हाला दाखवतो. हा आमच्या समोर खरकवाडी गाव आहे, तिकडे डोंगरावर हा धबधबा पडतो आहे, त्या खालीच नदी आमची. हे बघा, समोर आडराईचा डोंगर आहे. इकडे समोर आमची वाडी, ही आमची बुद्धवाडी. आणि आमचं नवीन बुद्धविहाराचं पण काम चालू आहे, ते पण काम कुठपर्यंत आले ते पण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत मी दाखवतो. थोडं आपण तिकडे जाऊ, ते पण मी दाखवतो आता कितपर्यंत काम आपलं आलं आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आतापर्यंत एवढं कापून झालेलं आपलं, हे बघा, हे बेनून झालं एवढं. ते बेनून आता हां हो एक वाजा झाला. असे त्या मुलांड्या बांधून ठेवलेल्या आहेत. आता या सगळं एकत्र करून एका लांब साईडला जाऊन टाकायचं गवतावर, ते दुसरं गवत येणार नाही. हे आपल्या घराच्या भोवताली खूप गवत वाढले आहे बघा. बघा, आता पाऊस चालू झाला बघा. आल्यापासून पाऊस हेच आहे, येतोय जातो येतोय जातो. म्हणजे असा मोठा पाऊस नाही आहे गावी, असा सरीवर सरी येतोय पाऊस. समोरचा डोंगर बघा पूर्ण.
आमच्या इथे देवडला म्हणजे देवडपासून पुढे वाकी वगैरे या साईडला खूप सारखे असे ठिकाण आहेत फिरण्यासारखे. धबधब्याचे पॉईंट आहे. शेवत्याचा धबधबा फेमस आहे इकडे. नंतर नाणेमाची, त्यानंतर इकडे पुढे वालन साईडला गेलं की वालन कोंडी आहे बघण्यासारखी. त्यानंतर बरेच असे छोटे मोठे धबधबे आहेत. आमच्या देवडगावचा पण धबधबा आहे तिकडे, आमच्या शेतामध्ये तिकडे पुढे आहेत, तो एक आहे धबधबा. पण नाणेमाची हा एकदम फेमस धबधबा, तो बघण्यासाठी आमच्याकडे शनिवार रविवार खूप असे सारे पर्यटक इकडे येतात. पण सध्या तिकडे मागच्या संडेला एका मुलांनी स्टंटबाजी करत होता, त्यामुळे तिकडचे जे गावकरी आहेत त्या लोकांनी सध्या त्या तिकडे धबधब्यावर जाण्यासाठी बंदी घातलेली आहे. म्हणजे ज्या काही गाड्या आहेत त्या आमच्या दहिवड गावाला तिकडे अडवल्या जातात. मुंबईतनं ज्या गाड्या येतात आहेत आपलं पिकनिकसाठी नाणेमाची बघायला, त्यांना तिकडनंच परत पाठवलं जाते. म्हणजे अशी लोकं येऊन तिकडे काही ना काही स्टंटबाजी जी करतात त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना जो निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असतो त्यांना तो घेता येत नाही. माझी एकच विनंती, तुम्ही जर धबधब्यावर येत असाल तर व्यवस्थित धबधबा या, एन्जॉय करा आणि जावा. नको ते तिकडे स्टंटबाजी करू नका. त्या स्टंटबाजी केल्यामुळे आता बाकीचे जे पर्यटक आहेत त्यांना जो नाणेमाची बघायचं ते बिचारे आमच्याकडे बघण्यासाठी लांबून मुंबईतनं वगैरे येतात, काही पुण्यामधनं येतात लोकं पर्यटक इकडे, त्यांना ते बघायला भेटत नाही. बघा पावसाने पुन्हा जोर पकडला आता. बघा पाऊस, मस्त पाऊस चालू झाला आता. भिजायचं खूप मन करते पण नको, उगाच आजारी वगैरे पडलो तर वाट लागायची. लांबूनच आपण एन्जॉय करूया पाऊस. हा बायको पण आली काम करते इकडे, ती पण गवत हे करते. एका हातात मोबाईल एका हातात गवत उपटते.
मराठीला फोटो पाठव.
हो पाठव.
मराठीला फोटो पाठव.
तिकडे आम्ही छोटे छोटे रोपटं आणले झाडाचे, आता लावले थोडे इकडे.
मराठीने दिले सांग.
मराठी इलेक्ट्रॉनिक्स पप्पा लावतात रे.
हे लिंबाची झाड आहेत. लिंबाची झाड.
इकडे जांभळाची झाड आहेत. आता ऊन आले ऊन.
आता नाही.
हे बघू शकता आपल्या मंदिराचं काम चालू आहे. आता पिलर वगैरे झालेत उभे करून, पण पाऊस भरून वाटेल पाऊस गावाला बघा. इकडे सगळं मटेरियल वगैरे टाकलेलं आहे. हे आपलं मंदिर अशा प्रकारे तयार होणार आहे. आता पिलर उभे झाले, त्यानंतर वरती स्लॅब येईल, मग नंतर साईडनी भिंती वगैरे चढतील. हे आजूबाजूचा परिसर पण आता मस्त साफ करून घेतलं आहे या जायला वगैरे. काल रात्रीपासून पाऊस भरपूर पडतोय. हे असं आपलं आता विहाराचं काम चालू आहे सध्या. फायनली आता आपलं सगळं बेणून झालेलं आहे बघा. आणि इकडं पण झाडं पण लावलेली आहेत. हे जांभळाचं झाड आहे, तिकडे फुलांची झाडं आहेत गुलाबाची, आणि तिकडे एक झाड आहे, तिकडे नारळाचं झाड लावलेलं आहे. तर असं आपलं बेणून झालेलं आहे. 4-5 दिवस लागले एवढं सगळं बेणायचं, इकडचं आणि तिकडचं. हे बघ इकडे पण झालं सगळं बेणून, तुम्हाला दाखवतो सगळं. खूप मोठा एरिया आहे ना आमचा, त्याचं सगळं बेणून झालेलं आहे. आता डायरेक्ट आम्ही येणार दसऱ्याला. आता पुन्हा हे होईल 4-5 दिवस, पण गवत उकळेल तिकडे. आपल्या घराच्या मागचा पट्टा हे आपलं घर. आता समोर पण एका माणसाचं कंपाऊंड टाकलेलं आहे. आमचा पहिला रस्ता समोरून होता यायचा, तो पण आता बंद झालेला आहे. आम्हाला त्यांनी वेगळा रस्ता दिला, तुम्ही त्याशी मला दाखवलंच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपला कालपासून कंटिन्यू चालूच आहे त्याशीपासून. तर आता आपण फायनली आता सगळं काम झालेलं आहे, आता आपण मुंबईसाठी निघतो आहे. तर तुम्हाला आपल्या तर आज फायनली आपण आता मुंबईसाठी निघतो आहे. तर तुम्हाला गावी आलो होतो 2-3 दिवसात, पण 4 दिवस लागले मला हे बेणायला वगैरे. तर तुम्हाला गावचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे पाऊस पण भयंकर असल्यामुळे मी तुम्हाला कमेंटमेंट केली होती की कुठेतरी धबधब्यावर वगैरे जाऊ, पण जाता आलं नाही. या कामामध्येच मला एवढं इथं बिझी जाता आलं, त्यामुळे मला कुठं जाता नाही आलं. तर पुन्हा नेक्स्ट टाईम आल्यावर आपण जाऊ कुठेतरी. तोपर्यंत tata, bye bye, take care.